सुंदर सुंदर दिसायला लागलाय हो दीपोत्सव. हं, यावर्षी हा तिसरा दीपोत्सव आहे माझा आता. हो, आणि उद्या परत ह्याला आहे, शिवेच्या मारुत्या, सोन्या मारुतीला उद्या आहे. असंच आहे, मोठं नाही. मागच्या वर्षी मी गुरुजी दोघंच होतो. असं सगळ्या ठिकाणी माणसं नाहीच आहेत हल्ली, त्यामुळे जायचं शक्य. मस्त मस्त मस्त, सुंदर सुंदर.
छान, चला आरत्या लावले.
छान आरत्या लावल्या आहेत, सगळं झालंय. मस्त. दिसला दिसला.
याला चंदनाची गाडी, चंदनाच्या गाडीला उंदरांची जोडी, चंदनाच्या गाडीला उंदरांची जोडी, उंदरांची जोडी तुर्वी दुर्वांचे रान, उंदरांची जोडी तुर्वी दुर्वांचे रान.
व्हिडिओ करू का?
मोरेश्वर दैवत आहे महान, मोरेश्वर दैवत आहे महान, मोरेश्वर दैवत आहे महान.
या इकडे या.
गणपतीला बसायला चंदनाची गाडी, गणपतीला बसायला चंदनाचा पाट, चंदनाच्या पाटावर चांदीचे ताट, चंदनाच्या पाटावर चांदीचे ताट, चांदीच्या ताटात मोदक छान, चांदीच्या ताटात मोदक छान. मोरेश्वर दैवत आहे महान, मोरेश्वर दैवत आहे महान.
सगळ्यांनी आरती करा.
म्हणा की मोरेश्वर दैवत आहे. खोबरणी गूळ नैवेद्याला ठेवूया, खोबरणी गूळ. दुर्वांची जोडी वाहून करूया प्रणाम, दुर्वांची जोडी वाहून करूया प्रणाम. मोरेश्वर दैवत आहे महान, मोरेश्वर दैवत आहे महान, मोरेश्वर दैवत आहे महान. गणपतीच्या पूजेला मोतीचूर लाडू, गणपतीच्या मोतीचूर लाडू, खव्याचे मोदक 21 वारू, खव्याचे मोदक 21 वारू.
ओ भांबे वहिनी, या इकडं.
गणपतीचे भोजन रुपयाचे दान, गणपतीचे भोजन रुपयाचे दान, मोरेश्वर दैवत आहे महान, मोरेश्वर दैवत आहे महान, मोरेश्वर दैवत आहे
जा.
आम्ही पण म्हणणार आहे
महान.
म्हणा.
दोघी.
मोरया देवाचे गाऊ गुणगान, मोरेश्वर दैवत आहे महान, दैवत आहे महान, मोरेश्वर दैवत आहे महान.
प्रसाद घेऊन जावा या.
गणपती बाप्पा वंदना
मोरया.
ह्यांनी कुठं
देवा लंबोदर
इथंच आहे, आमच्या भजनात असतात सगळ्या या.
भजनात आहेत होय? मी म्हणाले का आजच बघायला आले.
यशवंत कॉलनी.
पूर्ण करी मन
आज घालून गेलतो अंगावरच.
बघितले, छान दिसते, छान दिसते.
धान्यासनी मालक घेतलं. काय काय म्हणतात म्हणू देत म्हटलं, घालून गेलो.
देवा लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर गिरिजा नंदना.
जा की आरती घे जा.
हे मन भावक तव पदी सेवक, हे मन भावक तव पदी सेवक,
नको. चहा करून आणू काय?
नको बाई.
नको, आता त्या कधी जाऊन आणणार? राहू दे, नको, पुन्हा कधीतरी.
चहा करून आणू?
नको नको नको, पुन्हा ते गोंधळ होतोय. बसा शांत.
नको आता.
ए थांब रे, ए प्रसाद घेऊन जा रे. घेतलास?
थोडे चुरमुरे काढूया.
आईला पाठव की. हां, काढा की, काढा.
भजनामध्ये विघ्न न येवो हीच अमुची
प्रार्थना.